आठ मार्चला महाशिवरात्र सुरू होत आहे आणि महा म्हणजे महाशिवरात्र त्या दिवशी आहे, परंतु महाशिवरात्रचा जो कालावधी आहे ना तो पंधरा दिवसाचा आहे. नंदी पक्ष त्याला असं म्हटलं जातं. कारण हे बघा, महाशिवरात्र हा एक दिवस आहे की त्या दिवशी आपण भगवान शंकराची पूजा अर्चना करत असतो. परंतु जसं की पौर्णिमे पौर्णिमा जर सुरू होणार असेल किंवा अमावस्या सुरू होणार असेल तर त्याचे जे इफेक्ट आहेत ते आजचा म्हणजे जर आज तुम्हाला अमावस्या जाणवत असेल, आज आहे किंवा आज पौर्णिमा आहे, तर त्याचा आदला दिवस त्याच्यानंतरच्या दिवशी पण आपल्या भौगोलिक ज्या घटना आहेत जर त्याच्यामध्ये पण चेंजेस होत असतात. जसं की बघा, भरती ओहोटीमध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल तर दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला भरती ओहोटी ह्यामध्ये फरक जाणवतो. त्या दोन तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये, त्या दोन तीन दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये देखील फरक जाणवत असतात. अशाच रीतीने महाशिवरात्री जरी आठ तारीखला असेल तरीही नंदी पक्ष म्हणून हा आत्ताचा पंधरा दिवसांचा कालावधी ओळखला जातो. तर तुम्ही आजपासून पकडू शकता, उद्यापासून पकडू शकतात. कारण हे बघा, टोटल पंधरा दिवस म्हणजे उद्यापासून आठ तारीखपर्यंतचे सात दिवस अगोदरचे आहेत आणि सात दिवस नंतरचे, आठ तारीख हा एक दिवस म्हणजे असे टोटल मिळून पंधरा दिवस. तर पंधरा दिवसांमध्ये आता काय आपण महा म्हणजे नंदी पक्षामध्ये आपण काय करू शकतो. हे बघा, नंदी पक्षाची जी संकल्पना आहे ते नंदी एक ऋषी होऊन गेले आणि त्यांनी ही नंदी पक्षाची संकल्पना म्हणजे वास्तव्यात आणली आहे. आणि नंदी पक्षामध्ये भगवान शंकरांना प्रसन्न करण्याचे व्रत केलं किंवा त्यांची पूजा अर्चना केली तर प्रत्येक संसारिक पुरुषाला ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत स्त्रियांना, त्यातून ते मार्ग निघायला मदत होते. अगदी एक लोटाभर जलाने प्रसन्न होणारा देवता आहे हा भगवान शंकर. त्यामुळे तुम्ही असा विचार करू नका की आपल्याला खूप काही तामझाम वगैरे करायचं आहे. तर तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं करा. तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं दान धर्म, पूजापाठ, जागरण वगैरे तुम्ही न म्हणजे महाशिवरात्रीच्या दिव दिवशी करू शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि पार्वती मातेचा विवाह झाला असे म्हटले जाते. त्यामुळे त्यांनी गृहस्थाश्रमाकडे प्रव प्रवास चालू केला होता. काही जण काही म्हण काही जणांच्या म्हणण्यानुसार भगवान शंकर जे आहेत ते मौन मौन जे आहे त्यातनं किंवा त्यांच्या त्या ध्याना ध्यानातनं ह्या दिवशी बाहेर आले होते. तर काही जणांच्या म्हणण्यानुसार म्हणजे हे सगळे पुराणामध्ये जे सांगितलं आहे ते सगळं मी सांगत आहे, मी काही वेगळं सांगत नाही आहे. परंतु हे शिवपुराणामध्ये काही जणां स म्हणजे जे सांगितलं आहे ते सांगते. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे नंदी जे ऋषी आहेत त्यांनी ज्या पद्धतीने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी व्रत केलं होतं त्यातील पंधरा दिवसांचं व्रत सांगत आहे. नंदी पक्ष म्हणून हा आपल्याला ओळखला जातो. पंधरा आठ दिवस अगोदर, आठ दिवस नंतरचे असे झाले सात सात दिवस चौदा आणि नवर म्हणजे महाशिवरात्रीचा एक दिवस असा धरून पंधरा दिवस. तर पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ही गोष्ट जी आहे ना तुम्हाला करायचं काय आहे तर एकच गोष्ट करायची आहे, शिवपंचाक्षरी स्तोत्र जे नागेंद्र हाराय त्रिलोचनाय वगैरे जे आहे ते मी तुम्हाला हे बघा, हे जे पंचाक्षरी स्तोत्र आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि बऱ्याच जणांना ते पाठ आहे, बऱ्याच जणांची रिंगटोन देखील आहे आणि गुगलवर तुम्हाला ते नक्की मिळेल, यूट्यूबवर मिळेल, पण तुम्ही ते ऐकू नका, म्हणजे ऐकाय ऐकण्याबरोबरच तुम्ही ते पाठांतर करण्याचा प्रयत्न करा. आठ दिवसामध्ये तुमचं ते होऊन जाणार आहे, पण तुम्ही ते बोलण्याचा प्रयत्न करा, तुमच्या यथाशक्ती ते बोलण्याचा प्रयत्न करा. आजपासून उद्यापासून तुम्ही सुरू करू शकता, संकल्पयुक्त देखील करू शकतात, विदाऊट संकल्प करता देखील तुम्ही करू शकतात. म्हणजे तुमची काही इच्छा नसताना देखील फक्त आणि फक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही करू शकतात, किंवा तुमच्या कुठल्याही एखाद्या इच्छेसाठी. हे बघा, शक्यतो एखाद्या वेळेला एकच एका एका वेळेला एकच इच्छा धरा मनामध्ये आणि ती पूर्ण करण्यासाठी ते व्रताचं तुम्ही म्हणजे तुम्ही असं ते व्रत करा. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे पंचाक्षरी स्तोत्र आहे ना ते तुम्हाला म्हणायचं आहे. संकल्पयुक्त म्हणत असताना तुम्ही तुमचं नाव, गोत्र वगैरे सांगायचं आहे. तुम्ही कुठल्या इच्छेसाठी करत असाल असा असाल ते सांगा, यथाशक्ती यथाकाले. म्हणजे हे बघा, आता तुम्ही आज जर सकाळी म्हणायला सुरुवात केली आणि जर तुमच्याच्याने लेट झालात किंवा तुम्हाला सायंकाळी म्हणायला वेळ मिळाला तरीही चालणार आहे. फक्त तुम्हाला आठ दिवस करायचं आहे. आणि असं नाही आहे की आठ दिवस तुम्हाला अकरा अकरा वेळा जर जमलं तर अकरा अकरा वेळा करा. पूर्ण स्तोत्र म्हणण्यासाठी तुम्हाला दोनच मिनिट लागणार आहे. तर पाच, सात, अकरा, नऊ, एकावन्न वेळ असेल तर तुम्ही एकवीस एकावन्न वेळा देखील म्हणू शकता. तर परंतु हे स्तोत्र खूप आपल्याला म्हणतात ना की आपल्या प्रत्येक सांसारिक पुरुषाने, सांसारिक स्त्रीने, प्रत्येकाने म्हणावे, इतकं छानसं स्तोत्र आहे. तुम्ही एकदा जर ते म्हणायला गेलात ना की त्याच्या व्हायब्रेशन्स इतक्या सुंदर आहेत की तुम्ही एकदा म्हण आज म्हटलात की संकल्प जरी तुम्ही एका एक याचा केला असेल, संकल्प जरी तुम्ही पाच याचा केला असेल तर तुम्ही निश्चितच दहा वेळा कराल, अकरा वेळा कराल. इतकं सुंदर असं स्तोत्र आहे ते. आणि ते म्हणताना तुम्हाला ज्या व्हायब्रेशन्स जाणवतील ना, हे बघा आता ह्या आठ दिवसामध्येच तुम्हाला ज्या महाशिवरात्रीच्या वाईब्स आहेत त्या जाणवायला सुरुवात होईल. त्याच्यानंतरच्या आठ दिवस देखील त्या वाईब्स जागृत असतात. जोपर्यंत आपण होळी येत नाही ना तोपर्यंत महाशिवरात्रीच्या वाईब्स कुठेही जात नाही. महाशिवरात्र ती असतेच असते. हे बघा, जसं की अमावस्या आणि पौर्णिमा, आज जर अमावस्या असेल तर त्याच्या काल कालपासूनच तुम्हाला वातावरणात वेगळे बदल जाणवते अमावस्या पौर्णिमेचे. तसंच आहे महाशिवरात्रीचं पण, कालपासूनच म्हणजे जशी शिव शिवरात्र सुरू होणार आहे त्याच्या आठ दिवस अगोदर, आठ दिवस नंतर आणि शिवरात्रीचा दिवस तर विचारायलाच नको. इतकं सुंदर वातावरण असणार आहे. तुम्हाला करायचं आहे काय तर शिवपंचाक्षरी स्तोत्र जितकं जमेल तितका तुम्हाला त्याचा पाठ करायचा आहे. तर तुम्ही त्याचा एक वेळा म्हणू शकतात, पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा म्हणू शकतात, अकरा, एकवीस, एकावन्न वेळा देखील म्हणू शकतात. इतकं सुंदर स्तोत्र आहे. नंदी जे आहेत ते ऋषी, त्यांनी हे ही परंपरा चालू केली आहे. त्यामुळे नंदी पक्ष असं ह्या पक्षाला म्हटलं जातं. पूर्ण पंधरा दिवसाचा कालावधी आहे. जसं की पितृपक्ष आपण म्हणतो तसा हा नंदी पक्ष आहे. काहीतरी खास असेल म्हणूनच हे सगळं सुरू केलं आहे. तर ज्यांना ज्या इच्छेसाठी, ज्या मनोकामनेसाठी करायचं आहे त्यांनी नक्की चालू करा. ते चालू केल्यानंतर काय फरक जाणवतो ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.